एका शेतकऱ्याचं अवकाळी पावसामुळं अतोनात नुकसान झालंय. आपल्या पिकाचं झालेलं नुकसान पाहून हा शेतकरी अक्षरशः ओक्साबोक्शी रडला. त्याचे रडणं कॅमेऱ्यात कैद झालंय. या क्षणाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर कुणाचेही डोळे पाणावतील, इतकं भयानक हे वास्तव आहे. जमिनीत घाम गाळून सोन्यासारखं अन्न पिकवणारा त्याच्या वाट्याला संकट फार आणि सुख कमीच. कधी अवकाळी संकट तर कधी कर्ज आणि इतर त्रास. शेतकऱ्यांच्या या समस्यांमधून सुटका होत नाहीये. किती संकट आली तरी शेतकरी आपल्या जमिनीवरचं प्रेम कधीच कमी करत नाही. जमीन हा त्याचा श्वास आणि जीव असतो. लेकरांप्रमाणे आपल्या जमिनीचा सांभाळ तो करतो. मात्र हाच शेतकरी आज कोणत्या संकटाला सामोरं जातोय, किती संघर्ष सोसतोय याची कल्पना आपण किंचितही करू शकणार नाही.
गेली कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली, कसं विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार. माझ्या राणीचा दरबार होता सोन्याचा.
महाराष्ट्रामध्ये शेतीच्या बांधावर अवकाळी पावसामुळं हाहाकार उडालाय. सध्या समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, शेतकरी आपल्या शेतामधील पिकांचं नुकसान पाहून हतबल झालाय. आपल्या सोन्यासारख्या पिकाचं अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान पाहून शेतकरी ओक्साबोक्शी रडतोय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.